महाराष्ट्रात वाल्मिक कराडचा विषय चांगलाच गाजत आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी वाल्मिक कराडचं नाव समोर आलं आणि त्याच नावाबरोबर धनंजय मुंडे यांचं देखील नाव आता समोर येत आहे. वाल्मिक कराडने अफाट प्रॉपर्टी ही राजकीय नेत्यांच्या जीवावर कमवली, तर काही प्रॉपर्टी ही काही नेत्यांना दिल्याचा आरोप त्यांच्यावरती सध्या लागत आहे. तर धनंजय मुंडे यांची प्रॉपर्टी ही किती आहे तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहितलं तर तुमच्या पायाखालची जमीन ही सरकेल. नमस्कार मंडळी, मी सोनल आणि तुम्ही पाहत आहात लोकसंग्रह. संपूर्ण व्हिडिओ पाहण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, कारण तुम्हाला असे नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. नुकतीच दोन हजार चौदाची निवडणूक आणि वादळ होतं नरेंद्र मोदी. याच वादळामध्ये जे नाही ते नेते निवडून आले ते म्हणजे मोदींच्या जीवावरती. आणि परळीमध्ये सामना रंगला पंकजा मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे. धनंजय मुंडे हे शरद पवार गटाचे नेते होते, तर पंकजा मुंडे ह्या भाजपाच्या दिग्गज नेते होत्या. बहीण भावाच्या सामन्यामध्ये परळीमध्ये पंकजा मुंडे यांची दोन हजार चौदाला जीत झाली होती आणि या दोन हजार चौदाच्या प्रतिज्ञापत्रात धनंजय मुंडे यांनी त्यांची संपत्ती ही दाखवली होती. आता ती संपत्ती एकूण किती आहे? एकूण संपत्ती ही सोळा कोटींची इतकी मालमत्ता होती, तर त्यांच्यावरती एकूण तीन कोटींचं इतकं कर्ज होतं. नंतर पुढे दोन हजार सोळाला धनंजय मुंडे यांची नुकतीच विधान परिषदेवरती आमदार म्हणून नियुक्ती झाली होती आणि यातच पुन्हा त्यांनी त्यांचं प्रतिज्ञापत्र हे सादर केलं होतं. त्यातच त्यांची मालमत्ता एकूण सतरा कोटी इतकी दाखवली, तर एकूण कर्ज हे चार कोटी इतकं दाखवलं. दोन हजार चौदामध्ये त्यांची संपत्ती होती सोळा कोटी, तर दोन हजार सतराला त्यांची पुन्हा एक कोटी इतकी प्रॉपर्टी ही आपल्याला वाढल्याचं दिसून येत आहे. म्हणजे दोन वर्षात त्यांची मालमत्ता एक कोटींनी वाढली. पुन्हा काळ आला दोन हजार एकोणीसचा आणि दोन हजार एकोणीसमध्ये पुन्हा परळीमध्ये मुंडे बहीण भावांचा सामना रंगला आणि दोन हजार एकोणीसमध्ये धनंजय मुंडे यांची परळी मतदारसंघामधून निवड झाली, तर पंकजा मुंडे यांची परळी मतदारसंघात हार झाली होती आणि त्यातच त्यांनी प्रतिज्ञापत्र हे त्यांचं सादर केलं होतं. तर धनंजय मुंडे यांची दोन हजार एकोणीसच्या प्रतिज्ञापत्रानुसार मालमत्ता ही एकूण तेवीस कोटींची मालमत्ता होती, तर कर्ज हे दोन कोटींचं होतं. म्हणजेच आता दोन हजार सोळामध्ये त्यांचं कर्ज आणि त्यांची प्रॉपर्टी आपण पाहितली तर दोन हजार एकोणीसमध्ये त्यांची एकूण मालमत्ता ही किती वाढली ते तुम्हीच पहा.
पुन्हा निवडणुकीचा काळ म्हणजे दोन हजार चोवीस. दोन हजार चोवीसमध्ये परळी मतदारसंघातून पुन्हा धनंजय मुंडे हे निवडून आले तर राजसाहेब देशमुख यांचा पराभव झाला. परंतु आता दोन हजार चोवीसच्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांची मालमत्ता एकूण एकोणचाळीस कोटींची, तर कर्ज हे पंधरा कोटी इतकं, म्हणजेच दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस यांची इतकी प्रॉपर्टी सध्या वाढलेली आहे. परंतु त्यांनी त्यांच्या प्रतिज्ञापत्रात म्हटलं आहे, आमचा व्यवसाय हा शेती आहे. म्हणजेच धनंजय मुंडे आणि त्यांच्या पत्नी हे शेती करतात असं त्यांनी प्रतिज्ञापत्रात म्हटलं होतं. पण धनंजय मुंडे हे कुठली शेती करतात हाच आता प्रश्न पडला आहे. म्हणजेच त्यांची एकोणचाळीस कोटी इतकी मालमत्ता वाढली कशी हा जनतेला प्रश्न पडतोय. म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये आणि दोन हजार चोवीसमध्ये इतकी प्रॉपर्टी वाढली कशी काय आणि ते नेमकं शेती कुठली करतात हाच आता संशय घेतला जात आहे. तुम्हाला जर त्यांची शेती माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. अजून आपण पुढे पाहणार आहोत. तर धनंजय मुंडे यांनी प्रतिज्ञापत्रामध्ये असंही म्हटलं आहे, त्यांच्याकडे हे वाहने आहेत. कोणते? Tata turbo truck tanker, Toyota Innova car, Royal Enfield दुचाकी, मर्सिडीज बेंच हे त्यांच्याकडे वाहने आहेत. म्हणजे शेतीच्या व्यवसायातून हे सर्व वाहने पुढे आले आहेत का हा देखील जनतेला प्रश्न पडतोय. आणि त्यांनी असंही म्हटलं आहे त्यांच्या प्रतिज्ञापत्रात, आमदारकीचा पगार आणि शेतीचा उत्पन्न याच्यामुळे त्यांची प्रॉपर्टी ही वाढलेली आहे. तर अजून आपण पुढे त्यांच्यावरती गुन्हे आणि त्यांची एकूण जमीन किती आहे हे पाहणार आहोत. टाकळी देशमुख, काडेगाव, सपला, बीड, परळी, मुळशी, पुणे खेड, मल्लातपूर, परळी, पांगरी इतक्या ठिकाणी त्यांची जमीन आहे. ती जमीन कोट्यवधी रुपयांची आहे असं त्यांनी म्हटलं आहे. मग धनंजय मुंडे हे शेतीच्या जीवावर शेती खरेदी करत आहेत असं आपल्याला इथून दिसून येत आहे, असा अंदाज लावायचा आहे. धनंजय मुंडे यांच्यावरील गुन्हे पहा. फसवणूक आणि अप्रामाणिकपणे मालमत्तेच्या वितरणाशी संबंधित आरोप I P C कलम चारशे वीस, गुन्हेगारी विश्वासभंगाच्या शिक्षेशी संबंधित आरोप I P C कलम चारशे सहा, सार्वजनिक सेवक किंवा बँकर, व्यापारी किंवा एजंटद्वारे विश्वासभंगाच्या गुन्हेगारीशी संबंधित आरोप I P C कलम चारशे नऊ, बनावट कागदपत्र किंवा इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड अस्सल म्हणून वापरण्याशी संबंधित शुल्क I P C कलम चारशे एकाहत्तर, व्यक्तिगतद्वारे फसवणूक केल्याबद्दल शिक्षेशी संबंधित आरोपी I P C कलम चारशे एकोणीस इतके गुन्हे धनंजय मुंडे यांच्यावरती आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. परंतु कुठल्याही व्यक्तीवर गंभीर गुन्हे असताना आमदार होता येतं हे देखील आपल्याला कळलं असेल. तर धनंजय मुंडे यांच्याकडे एकूण सोनं आणि चांदी हे दीड किलो आहे. तर त्यांचं मुंबईमध्ये आलिशान बंगला, पुण्यामध्ये शिवाजीनगरमध्ये येथे बंगला असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. तर एकूण त्यांची प्रॉपर्टी ही तुम्ही पाहितली आहे. तर असाच प्रश्न पडतो की धनंजय मुंडे यांनी कुठली शेती केली होती आणि त्यांच्याकडे इतकी प्रॉपर्टी अचानक आली तरी कशी काय, हाच प्रश्न पडतो. परंतु तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हो, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.